malegaon येथे दोन हजार आठ मध्ये झालेल्या बॉम्बस्फोटांशी संबंधित खटल्याचे कामकाज पाहणाऱ्या विशेष न्यायालयाचे न्यायाधीश ए के लाहोटी यांची नाशिक येथे बदली झाली आहे. विशेष म्हणजे खटला अंतिम टप्प्यात असून निकाल राखून ठेवण्याची शक्यता आहे. malegaon बॉम्बस्फोट प्रकरणात खटला अंतिम टप्प्यात आहे, मात्र विशेष न्यायालयाच्या न्यायाधीशांची नाशिक येथे त्या ठिकाणी बदली झालेली आहे. त्या संदर्भात मोठी अपडेट समोर येते. malegaon येथे दोन हजार आठ मध्ये झालेल्या बॉम्बस्फोटाशी संबंधित खटल्याचे कामकाज पाहणारे विशेष न्यायालयाचे न्यायाधीश ए के लाहोटी यांची नाशिक येथे बदली झाली. विशेष म्हणजे खटला अंतिम टप्प्यात असून विशेष न्यायालय येत्या काही दिवसात खटल्याचा निकाल राखून ठेवण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर अतिरिक्त न्यायाधीश लाहोटी यांची बदली झाल्याने न्या-, न्यायदानाला विलंब होण्याची भीती सुद्धा व्यक्त करण्यात येते. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत जोडलेत. निखिल, दोन हजार आठ सालचा malegaon बॉम्बस्फोटासंदर्भात मोठी अपडेट आहे. खरं तर हा malegaon बॉम्बस्फोट खटला अंतिम टप्प्यात असताना आता विशेष न्यायालयाच्या न्यायाधीशांची नाशिक येथे बदली झाली आहे. काय सांगशील सविस्तर?
नक्कीच करण, आपण पाहिलं तर malegaon बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये जी सुनावणी सुरू होती ती गेल्या अनेक महिन्यापासून ही सुनावणी पार पडत होती. अनेक या ठिकाणी जे पुरावे आहेत ते देखील तपासून पाहिले आणि त्यानंतर जे साक्षीदार त्यांचा देखील त्या ठिकाणी जबाब घेण्यात आलेला होता. परंतु आता या प्रकरणामध्ये एक मोठा ट्विस्ट म्हणावा लागेल तर या ठिकाणी न्यायाधीशांचीच नाशिक येथे बदली आहे ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये या संपूर्णपणे कामकाज पाहणारे विशेष न्यायालयाचे न्यायाधीश होते ए के लाहोटी, ज्यांनी ह्या संपूर्ण सुनावणीच्या दरम्यान हा सुनावणी ऐकून देखील घेतलेली होती. परंतु आता हा जो निर्णय आहे तो शेवटच्या टप्प्यात असताना विशेष म्हणजे खटला अंतिम टप्प्यात असून त्याला तो राखून ठेवण्यात आल्या जी शक्यता आहे ती देखील वर्तवण्यात येते. कारण असं लाहोटी यांची जी नाशिक येथे बदली करण्यात आलेली आहे, त्यामुळे या प्रकरणात आता या संदर्भात पुढे काय सुनावणी होते किंवा या प्रकरणाची सुनावणी अंतिम सुनावणी केव्हा होते हे देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच निखिल, या संदर्भात आगामी काळात नेमक्या काय घडामोडी कायदेशीररित्या घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.